संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे शुक्रवार दिनांक अठरा रोजी जुन्नर तालुक्यातील विविध गावांमध्ये विकास कामांचे भूमिपूजन तसेच उद्घाटनानिमित्त आले होते. यावेळी विविध विषयांवर बोलताना त्यांनी सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडींबद्दल देखील भाष्य केले आहे. आपण नेमके शरद पवार साहेबांबरोबर की अजितदादाबरोबर याविषयी त्यांनी अतिशय मिश्किलपणे आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी नारायणगाव येथे सांगता समारंभात खोडद रोडसह विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी ते विविध विषयावर बोलत होते. याप्रसंगी आमदार अतुल बेनके, पांडुरंग पवार, विकास दरेकर, रमेश भुजबळ, संजय वारुळे, सूरज वाजगे, अमित बेनके, गणपत कवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, तानाजी डेरे, छाया रोहिदास केदारी, मुकेश वाजगे, रामदास अभंग, अजित वाजगे, आशिष हांडे, आशिष वाजगे, अतुल आहेर, विक्रम भोर, गणेश वाजगे, राजेंद्र काळे, रमेश जुन्नरकर, राजेंद्र बोरा, सरपंच राजेंद्र मेहेर तसेच खोडद रोड परिसरातील व्यापारी व अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपली भूमिका नेमकी काय आहे हे स्पष्ट करताना विविध विषयांवर व विकास कामांबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्यात. नेमके खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व आमदार अतुल बेनके या कार्यक्रम प्रसंगी काय म्हणाले याविषयीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आजच्या या लक्ष्मी रोडच्या कामाच्या भूमिपूजनासाठी उपस्थित असणारे आपले तालुक्याचे लाडके कार्यसम्राट आमदार अतुल शेठ बेनके, आमचे सर्वांचे मार्गदर्शक पांडुरंगजी पवार, रमेश शेठ भुजबळ, सगळेच मान्यवर, कारण प्रत्येकाचंच नाव घेतलं पाहिजे, सगळे माझे पत्रकार बांधव. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे मगाशी अतुल शेठ जे म्हणाले की नारायणगावला कधी पोचतोय याची उत्सुकता आहे, पण ही उत्सुकता कायम असते, कारण याच लक्ष्मी रोडवर पायी पायी हाफचड्डीमध्ये सुद्धा दुकानामध्ये काहीतरी सामान घ्यायला आलेलो आहे. आणि हीच सगळी मंडळी आहेत की जेव्हा काहीच ओळख नव्हती तेव्हापासून एक विश्वास ठेवून हीच सगळी मंडळी खांद्याला खांदा लावून उभी राहिलेली आहेत. त्यामुळे ही सगळीच तुम्ही जीवाभावाची माणसं. खरं तर मगाशी मुकेश भाऊ जेव्हा बोलत होते, कधी कधी कसं असतं, काही माणसं स्पेशल असतात आणि खूप प्रामाणिकपणे सांगतो, हायवेचं काम करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून मी कौतुक करेन मुकेश वाजगेंचं. आरसा जितका स्वच्छ असतो ना, त्या आरशासारखं त्या माणसानं प्रत्येक वेळी काम केलंय. मला अजूनही आठवतं, मांजरवाडीच्या जो अंडरपास होता तो प्रश्न होता, अनेकांचा विरोध होता. मला रात्री रात्री येऊन आपण सगळेजण भेटत होतात आणि मी खूप प्रामाणिकपणे एकच प्रश्न विचारत होतो केवळ आर्थिक फायदा व्हावा म्हणून इथं मृत्यूचा सापळा बनवायला परवानगी आहे का? आणि मी खरं तर आभार मानेन, भुजबळ कुटुंबाचे आभार मानेन, इतरांचे सगळ्यांचे आभार मानेन की त्यांनी तिथे अंडरपास करू दिला. आणि हेच शल्य होतं जेव्हा लक्ष्मी रोडच्या बाबतीत आपण खोडदचा जो अंडरपास आहे, कधी कधी काही भूमिका या स्वतःच्याच भूमिका कशा छेद देतात हे बघा. म्हणजे पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचं श्रेय जर कोणी घेत असेल तर मला कायम असं वाटतं की मग जर मी पुणे नाशिक रेल्वेचं जर प्लॅनिंग मध्ये आहे तर मलाच माहित नसेल की हाच लक्ष्मी रोड नारायणगाव सारखी सगळ्यात मोठी बाजारपेठ पुणे नाशिक रेल्वेला जोडणारा हा लक्ष्मी रोड आहे, तर याच्यासाठी तिथे आत्ताच अंडरपास केला पाहिजे. मग दोन पैकी काहीतरी एक फसतंय, एकतर पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचं गणित फसतंय, नाहीतर कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीचं गणित फसतंय. आणि ही भूमिका जास्त महत्वाची, राजकारण बाजूला ठेवून. आणि जेव्हा आपल्या हिवऱ्याच्या भगिनीचा तिथे दुर्दैवी मृत्यू झाला, मी खरं प्रण केला होता की जोपर्यंत तिथे अंडरपास होत नाही तोपर्यंत हिवरे खोडद परिसरात मी तोंड दाखवणार नाही. आज अभिमानानं हे सांगतो की वीस कोटीचा निधी, ही माननीय गडकरी साहेबांचा मी आभार मानतो की वीस कोटी रुपयांचा आपला विरोध कोणालाही नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, माझ्या माणसाचं काम झालं पाहिजे, त्याच्या शाश्वत विकासाची भूमिका मांडली गेली पाहिजे. आणि जर त्याच्या शाश्वत विकासाची भूमिका मांडली जात असेल तर त्या बाजूला उभं राहायला हरकत नाही. आता अनेक पत्रकारांचा प्रश्न आहे, म्हणजे आज मी आणि अतुल शेठ बरोबर आहोत, उद्या शिरूर तालुक्यामध्ये बावीस तारखेला कार्यक्रम आहे, तेवीस तारखेला हवेलीत आहे, चोवीस पंचवीसला आंबेगाव तालुक्यात आहे, तर आमच्या अण्णा आले हवेली तालुक्यात कार्यक्रम. तर नेमकं हाय काय, बरोबर ना, बरोबर ना किरण भाऊ? ती अल्पेनलिबेची जाहिरात आली होती माहिती का, कैसे जीभ लपलपाई. तसं काही लोकांचं मधल्या काळात ज्या घटना घडल्या ना तेव्हापासून झाले. मधल्या काळातल्या अतुलच्या घटना घडल्यानंतर ती अल्पेनलिबेची ऍड आणि डेअरी मिल्कची ऍड लई लोकांच्या मनात सुरू झाली. म्हणजे काही जणांसाठी कैसे जीभ लपलपाई आणि काही विचार मन में और एक लड्डू फुटा. पण हे होत असताना आता नरसुळे सर समोर बसलेत, आमच्या शिक्षकांनी लहानपणी आम्हाला फार चांगले शिकवले आणि ते शिकवत असताना आता तुम्ही सगळे आपण मित्र होत, आपल्याला लहानपणी काय शिकवलं? दोन बोके, लोण्याचा गोळा, बोके आपापसात भांडले तर लोण्याचा गोळा कोण घेऊन जाते?
हा, मग एवढं साधं कळणार नाही होय आपल्याला. मग जर एवढी साधी गोष्ट आपल्याला शिकवलेली आहे तर यामध्ये अकारण कुठल्या तरी मुद्द्यांवर भांडण्यामध्ये भलत्याच्याच हातामध्ये आणि त्यातही चुकीच्या हातामध्ये सगळी सूत्र जाऊ नये एवढी खबरदारी तर आम्ही शंभर टक्के घेणार. कारण महत्वाची गोष्ट ही आहे की अमोल कोल्हेंनी आत्ता जर सांगितलं की अमोल कोल्हे समजा या गटात जाणार आहे, सांगू लगेच सांगतो, जर सिलेंडर शंभर रुपयांनी कमी होणार असेल तर. मगाशी अतुल शेटनी मला सांगितलं, अतुल शेट नेमकी भूमिका कुठली घेणार आहेत जाहीर करू, लगेच जाहीर करतो. जर वर्षाला जे दोन कोटी रोजगार येणार होते ना त्यातले पन्नास हजार रोजगार जर येणार असतील तर आणि येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये तो अंडरपास सुरू होईल. यामध्ये अमोल कोल्हेचं श्रेय नाही, मला जास्त महत्वाचं हे वाटतं की यामध्ये कितीतरी कुटुंबांचे हे आशीर्वाद असतील, कितीतरी वाचलेल्या अपघातांतून जी काही कुटुंब वाचतील, एखाद्या लेकराची आई वाचेल, एखाद्या बापाचा लेक वाचेल, या गोष्टी जास्त महत्वाच्या आहेत राजकारणाच्या पलीकडे जाऊन. मगाशी मी प्रास्ताविकात मुकेश भाऊंनी सांगितलं की खेडपर्यंत आपल्याला लवकर जाता येतं, खेडच्या पुढची सुद्धा सोय व्हावी. आठ हजार सहाशे कोटी रुपयांचा नाशिक फाट्यापासून ते चांदोलीपर्यंतचा पूर्ण एलिव्हेटेड कॉरिडॉरचा डीपीआर हा नॅशनल हायवे कडून सबमिट झालेला आहे. हा गडकरी साहेबांच्या टेबलवर आहे आणि अपेक्षा अशी आहे की साधारणतः हा डीपीआर येत्या काही दिवसात मंजूर होऊन साधारणतः ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये या इंडस्ट्री या एलिव्हेटेड कॉरिडॉरचं सुद्धा काम सुरू होईल. आणि हे काम सुरू होत असताना जी आपल्याला अडचण होती, म्हणजे काही काही छोट्या गोष्टी असतात, आता तुमच्या लक्षात येत असेल, आधी इकडून जाताना जो तळेगाव चौकात जो जाम लागत होता तो आता तुम्हाला आंबेठाण चौकात लागायला लागलाय. जर तुम्ही आता परत जाताना बारकाईनं बघा, तळेगाव चौकाची तोंड सगळी मोठी करून घेतली जेणेकरून तळेगाव चौक मोकळा झालाय, पण आंबेगाव चौकातला अजून विषय सोडायचा आहे. आणि त्यामुळे हा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे त्यामध्ये पीडब्ल्यू आपल्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना प्राधान्यानं आधी चाकण चौकावर काम करायला सांगितले, जेणेकरून आधी जी वाहतूक कोंडीची जी जागा आहे ती आधी आपण मोकळी करतो. इतकंच नाही तर पुणे नगर हायवेच्या संदर्भात खरं तर आपल्याला फार जास्त संपर्क येत नाही, पण पुणे नगरच्या संदर्भामध्ये जवळपास अकरा हजार कोटी रुपयांचा एक एलिव्हेटेड कॉरिडॉर, म्हणजे अगदी खराडी बायपास पासून तो शिक्रापूर पर्यंत तो फ्लायओव्हर असेल आणि त्याच्या पुढे शिरूर पर्यंत फोर लेन असेल. तळेगाव चाकण शिक्रापूरचा हा संपूर्ण एलिव्हेटेड साडे तेरा हजार कोटी रुपयांचा हा एलिव्हेटेड आपण नॅशनल हायवे मध्ये हा एक प्रोजेक्ट मंजूर करून आणलाय. म्हणजे तुम्ही गडकरी साहेबांचं जर मागे बारामतीला आले होते तेव्हाच जर भाषण ऐकलं तर गडकरी साहेब, मी हे मी फक्त तुमच्या समोर सांगत नाही, हे गडकरी साहेबांनी बारामतीत भाषणात वाचून दाखवले. पलीकडे आणखी दोन रस्त्यांसाठी आपण प्रयत्न करतो, तो म्हणजे सोलापूर हायवेचा, म्हणजे रामदर्शन चौकापासून हडपसरच्या ते थेट उरळी कांचनच्या पलीकडपर्यंत असा एक एलिव्हेटेड कॉरिडॉरचा डीपीआर आता तयार होतोय. आणि दुसरा आपल्या तालुक्याच्या दृष्टीने महत्वाचा असलेला माळशेज घाटाचा जो टनेलचा एक प्रस्ताव आहे, या प्रस्तावाला आपण चालना देण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं सांगण्याचं मतितार्थ असा आहे की या सगळ्यामध्ये हे सगळं होत असताना जुन्नर तालुका हा विकासाच्या दृष्टीनं फार महत्वाच्या ठिकाणी येऊन बसतो. कारण हा एक तालुका असा आहे की मुंबई, नाशिक, नगर आणि पुणे या चारही मोठ्या शहरांपासून जो समान, जवळपास समान अंतरावर आहे असा आपला तालुका, आणि त्या दृष्टीनं आपण हे सगळे प्रयत्न करतोय. मगाशी अतुल शेटने सांगितलं की Pune Nashik semi high speed रेल्वेच्या बाबतीत यामध्ये कुठलंही दुमत नाही की Pune Nashik semi high speed रेल्वेच्या बाबतीत नक्कीच मी प्रामाणिकपणे पाठपुरावा केला, पण या प्रकल्पाला गती देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलं, याविषयी कोणतंही दुमत नाही. आणि हे मी वारंवार सांगितलं आणि आजही हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. आणि हा प्रकल्प लवकर व्हावा यासाठी आत्ताही अजितदादांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि हे प्रयत्न होत असताना जुन्नर तालुक्यामध्ये दोन ॲग्रिकल्चर रॅक, आंबेगाव तालुक्यामध्ये एक ॲग्रिकल्चर रॅक, खेड तालुक्यामध्ये एक इंडस्ट्रियल रॅक, हवेली तालुक्यामध्ये एक लॉजिस्टिक रॅक, हे सगळं होत असताना अवघ्या पावणे दोन तासामध्ये नाशिक पासून पुण्यापर्यंत जाणारा हा प्रकल्प आपण अगदी शेवटच्या, म्हणजे इतर कोणी काही सांगितलं तरी याच्यामध्ये काही टप्पे आहेत ते, यामध्ये आधी प्री इन्व्हेस्टमेंट ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीला मंजुरी येणार होती, त्यानंतर राज्य सरकारची मंजुरी अपेक्षित होती जी अजितदादांनी अर्थसंकल्पामध्ये दिली होती. त्यानंतर रेल्वे बोर्डाची मंजुरी बाकी होती, त्यानंतर प्लॅनिंग कमिशनची मंजुरी बाकी होती आणि हे सगळे टप्पे आपण पार केलेत आणि आता फक्त कॅबिनेट अप्रुव्हलला हे रेल्वे मंत्र्यांनी हा प्रोजेक्ट मांडणं आणि केंद्र सरकारच्या कॅबिनेटने याला मंजुरी देणं, इथं फक्त प्रोजेक्ट थांबलेला आहे आणि त्यासाठी हा पाठपुरावा सुरू आहे. एकदा पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा विषय मार्गी लागला की जो नगर कल्याण रेल्वेचा जो विषय आहे, आपण हाही मार्गी लावायचा प्रयत्न करतो. कल्याणपासून मुरबाडपर्यंत रेल्वे ट्रॅक आलाय, हा पुढे नगरपर्यंत नेण्यासाठी आपण प्रयत्न करतोय, जेणेकरून हे सगळं विशेषतः लक्ष्मी रोडला सांगणं फार महत्वाचं आहे. सर्वसामान्यपणे सर्वसामान्य माणसाची पत काय आहे, त्याच्या खिशात किती पैसा आहे, याच्यावर शंभर टक्के आपला व्यवसाय बऱ्याच अंशी अवलंबून आहे आणि हे सगळी डेव्हलपमेंट जी गरजेची ती आपण करतो. आणि हे सगळं होत असताना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो इंद्रायणी मेडिसिटी सारखा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प होता, हा खरं तर मधल्या काळात सरकार गेल्यानंतर जरा थांबला होता, पण मागच्या आठवड्यात माझं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांशी बोलणं झालं आणि अजितदादांनी मला सांगितलं इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्पाला सुद्धा आपण गती देतो आहोत. मला वाटतं की माझ्या पत्रकार बांधवांनी सुद्धा मागची दादांची जी प्रेस कॉन्फरन्स होती त्यामध्ये दादाने आवर्जून या प्रकल्पाचा उल्लेख केला. आणि हे सगळं घडत असताना आता पत्रकारांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, ज्या माझ्या प्रत्येक वाक्यानंतर तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतात याची मला पूर्ण कल्पना आहे, पण यामध्ये कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही, कारण गंमत अशी आहे की दिल्लीतून महाराष्ट्र वेगळा दिसतो. हे वाक्य मी बऱ्याच नेत्यांचं ऐकलं होतं, नंतर हळूहळू बघायला लागलो तेव्हा खरोखर जाणवलं दिल्लीतून महाराष्ट्र वेगळा दिसतो. आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी संसदेमध्ये बोलत असताना ही गोष्ट मांडावी लागली, कारण मला या माझ्या मातीतला माणूस दिसत होता. म्हणजे एकीकडे माझे पत्रकार बांधव आवर्जून बातम्या पाठवत होते की टोमॅटोला हा उच्चांकी भाव आहे आणि समोर माझ्या देशाच्या अर्थमंत्री उभ्या राहून सांगत होत्या की नेपाळमधून आम्ही टोमॅटो आणतोय जेणेकरून टोमॅटो कमी झाला पाहिजे. मग प्रश्न विचारणं माझं कर्तव्य होतं की आत्ता भाव वाढला, माझ्या शेतकऱ्याला चार पैसे मिळायला लागले, तुम्ही नेपाळमधून टोमॅटो आयात करता, मग चार वर्ष जेव्हा माझा शेतकरी बांधव टोमॅटो रस्त्यावर फेकून देत होता तेव्हा का त्याचे अश्रू पुसायला आला नाही? जेव्हा कांद्याला भाव नाही, जेव्हा कांद्याला भाव मिळत नाही म्हणून माझा कांदा उत्पादक शेतकरी हा आत्महत्या करतो, तेव्हा त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या विषयी भूमिका घ्यायला का सरकार आलं नाही, हे विचारणं आपलं कर्तव्य. आपली गंमत झाली त्या थ्री इडियट सिनेमासारखी.
थ्री इडियट सिनेमामध्ये कसं झालं होतं, आमिर खानचं पात्र होतं, आमिर खान म्हणायचं all is well, all is well, all is well. मग तो गोष्ट सांगतो की त्यांच्याकडे एक वॉचमन होता आणि तो वॉचमन प्रत्येक वेळी सांगायचा all is well, all is well, all is well. आणि नंतर लोकांना कळलं की वॉचमन हा अंध होता. आम्ही देशात आत्ता सांगतो all is well, all is well, all is well. देश जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था आहे. म्हणजे शेठच्या खिशामध्ये शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच सहा, आमच्या प्रत्येकाच्या खिशात वीस वीसच रुपये, बरोबर? आमच्याकडे किती रुपये आले? एकशे वीस. शेठच्या खिशात किती रुपये? म्हणजे शेठपेक्षा आम्ही श्रीमंत. आमची अर्थव्यवस्था मोठी ना राव. ही परिस्थिती समजून घेणं गरजेचं आहे. जगातली सगळ्यात मोठी लोकसंख्या आपली आहे, त्यामुळे इकॉनॉमीचा साईज मोठं असणं हे अगदी स्वाभाविक आहे. पण जेव्हा दरडोई उत्पन्नाचा विषय येतो तेव्हा दरडोई उत्पन्नामध्ये आपण देशात पाचवे नाही, आपण देशात एकशे एक्केचाळीसावे आहोत. मगाशी अतुल शेट्टी मी बोलत होतो मणिपूर का घडलं, म्हणजे हा एक फार वेगळा विषय आहे. पण मणिपूरमधली दुर्दैवी घटना घडते, हरियाणामधली दुर्दैवी घटना घडते, म्हणजे प्रत्येक ठिकाणी देशामध्ये कुठे हिंदू मुस्लिम असेल, कुठे दलित सवर्ण असेल, हे प्रत्येक ठिकाणी माणसाला माणसापासून दूर करत असताना सगळ्यात सोपं असतं लक्ष विचलित करा. आणि हे लक्ष विचलित होण्याचं काम देशात सुरू असताना देशाचं वातावरण बदलतंय हे दिल्लीत राहून कळतंय. मोठे आकडे समोर जेव्हा येतात, महाराष्ट्र वेगळा दिसतो हे मी जे म्हणतो, कारण हे दिल्लीतून दिसतंय की हे घडत नाही. आणि जर त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळाले नाहीत तर माझ्या लक्ष्मी रोडच्या व्यापाऱ्याच्या दुकानात माझा शेतकरी खरेदी करायला येत नाही आणि मग माझ्या शेतकऱ्याची ही सगळी एक विशेष सर्कल आहे. म्हणजे परवा संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री बोलताना म्हणाले की अडीच एकर शेती कसण्यासाठी बियाणं असेल, खर्च असेल, हे सगळं मिळून सहा हजार रुपये पुरतात. माझं म्हणणं नाही, देशाच्या गृहमंत्र्यांचं देशाच्या संसदेतलं म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही किसान सन्मान निधी म्हणून सहा हजार रुपये देतो.
विचार करा, दिवसाचे सतरा रुपये. आणि जे सरकार दिवसाचे सतरा रुपये देऊन स्वतःची पाठ पलटून घेतं ते सरकार बियाण्याच्या किमती किती वाढल्या, खताच्या किमती किती वाढल्या, पेस्टिसाइडच्या किमती किती वाढल्या, चार ते पाच पट ही जी वाढ झाली आहे, तर मग शेतकऱ्याच्या हमीभावात चार ते पाच वाढ पट वाढ का होत नाही याचं उत्तर देत नाही आणि म्हणून आवाज उठवावा लागतो. आणि हा आवाज उठवत असताना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या प्रत्येकाचा आशीर्वाद हा पाठीशी असतो. जेव्हा कामं होतात, कोट्यावधींची कामं होतात, कोट्यावधींची ही कामं केली जातात, मी कायम एकच गोष्ट सांगतो. म्हणजे मला त्या दिवशी माझ्या एका पत्रकार मित्राचा फोन आला की म्हणे, डॉक्टर अरे एक खरं सांग, कधीच तू हे उत्तर दिलं नाही तर विरोधातला खासदार आहे मला कसा निधी मिळणार? आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी तीस हजार कोटी रुपयांचा निधी आलाय. मी शांतपणे त्याला एवढंच सांगितलं ना, मी काय माझ्या खिशातून टाकतोय ना काही सरकार त्यांच्या खिशातून टाकतंय, लोकांचाच पैसा आहे, लोकांसाठीच जाणार आहे. इतक्या जर निरपेक्षपणे तुम्ही विकासाच्या कामांकडे पाहिलं तर आणि तरच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण सांगू शकतो, ज्यांनी साडेतीनशे वर्ष अस्तित्वात नसलेलं स्वराज्य अस्तित्वात आणलं, पण त्या स्वराज्याला स्वतःचं नाव दिलं नाही. आणि मग मुद्दा येतो तो केवळ निधीचा, केवळ विकासाचा मुद्दा राहत नाही, मुद्दा राहतो तो तत्वांचा मुद्दा राहतो. आज लक्ष्मी रोडवर बोलत असताना प्रत्येक माझ्या व्यापारी मित्रांना छातीवर हात ठेवून सांगावं, सगळं ऑल is वेल. तात्पर्य हे जे काही टीव्हीवर चालू आहे, जे काही माध्यमांमध्ये सुरू आहे, जे काही राज्याच्या राजकारणात सुरू आहे, त्यांनी तुमच्या आणि माझ्या आयुष्यात फरक पडत नाही. आपल्याला मुद्द्याचं बोलायचंय, आपल्याला आपल्या आयुष्यातल्या फरक पडणाऱ्या गोष्टींवर सोल्युशन शोधायचंय आणि त्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण कायम कटिबद्ध असू, हा आपला सगळ्यांना शब्द देतो. आणि इसापनीतीतली गोष्ट विसरणार नाही. हे डेअरी मिल्क आणि अल्पेनलिबेची जाहिरात ज्यांच्या मनात सुरू आहे त्यांना फक्त इसापनीतीच्या पुस्तकाची आठवण करून देतो. आणि जेव्हा कधी आपल्या विकासाच्या संदर्भात जी काही गरज भासेल त्यावेळी तुमच्या घरातला माणूस, तुमच्या हक्काचा माणूस म्हणून नक्की उभा आहे, पण तितकीच जबाबदारी तुमच्यावर आहे. कारण जेव्हा देशाच्या संसदेत उभा राहतो, जेव्हा महाराष्ट्रभर फिरतो, तेव्हा महाराष्ट्रभर फिरत असताना माझी पारख किंवा माझी तपासणी ही नारायणगाववरून केली जाते आणि त्यामुळे मी जिथं काही आहे त्या प्रत्येकात तुम त्या जे काही थोडंफार यश असेल ना, ते यश माझं नाही, ते तुमच्या प्रत्येकाचं यश आहे. कारण जेव्हा महाराष्ट्रात अमोल कोल्हे महाराष्ट्रातल्या एका कोपऱ्यात उभं राहून भाषण देतो आणि तिथं भाषण ऐकलेला माणूस जेव्हा नारायणगावमध्ये येतो आणि तेव्हा तो नारायणगावचा विकास बघतो, तेव्हा तो म्हणतो हा तिथं बोलत होता त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी अर्थ आहे आणि हा विकास करण्यामध्ये तुमच्या प्रत्येकाचा वाटा आहे. म्हणून परत एकदा तुमच्या प्रत्येकासाठी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दादा, सगळ्यांनी मात्र वृक्षारोपण या बाजूने जरा काहीतरी व्यवस्थित सुंदर असं चांगलं करा की जेणेकरून हा जो तुमचा लक्ष्मी रोड आहे, तसंच या रोडला दवाखाने पण खूप आहे. एखादा पेशंट आला, खूप गर्दी असेल तर ते जाण्या येण्यासाठी रहदारीला पण अडवणं थोडंसं अडथळा निर्माण होतो. पण फक्त याच्यापुरता आम्ही सीमित नाही राहिलो. ह्या कोपऱ्यापासून खोडदपर्यंत चौदा कोटी रुपयाचा बजेटचा रस्ता मंजूर केलेला आहे. त्याचं भूमिपूजन आम्ही तिथं केलंय आणि इथं पण केलेलं आहे. त्या खोडदपासून निमगाव साव्यापर्यंत जो मंचर बेल्ला रोड आहे तिथं जाण्यासाठी साडेपाच कोटी रुपयाचा निधी पीएमजीएसवायतून खासदार साहेबांनी टाकला. एवढंच नाही तर पीडब्ल्यूडीच्या कोपऱ्यापासून वारुवाडीच्या शाळेपासून ग्रामपंचायतीपासून त्या दवाखान्याच्या पुढच्या भागापर्यंत असाच कॉन्क्रीटचा रोड तिथं सुद्धा करणार. राजाभाऊ, तेवीस कोटीहून अधिकचा निधी आहे. हा हा ओके ना. अधिकच्या रस्त्याची भूमिपूजन आम्ही केलेली आहे. अजूनही या युरियातून पलीकडे देवदळीला जाण्यासाठी साडेपाच कोटी रुपयाचा ब्रिज करतो. विकास दरेकराच्या गुंदळवाडी तर भावेश डोंगरेच्या आर्वीपर्यंत नदीवर साडेपाच कोटीचा ब्रिज मंजूर केलेला आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी काही कामं आहेत हे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या पाठबळामुळं ही सगळी उभी राहत आहेत. आणि भविष्यातही बायपास, त्याच्या खालचा अंडरपास, त्याच्याबद्दल भाष्य डॉक्टर साहेब करतीलच काय काय नाही. आम्ही जेव्हा हिवऱ्यात आणि खोडदला गेलो त्या लोकांची जी आत्मीयता होती खासदारांच्या प्रती, हे सगळे कोट्यवधी रस्त्याचे तर होतेच, पण त्याहून जास्त यांनी जे काम हे अंडरपासचं मंजूर केलंय त्याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते.